Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत प्रतीक्षा गजभिये. तुळजापूर प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील भोसले गल्ली येथे दिनांक सतरा एप्रिल रोजी कचराकुंडीजवळ अंदाजे पंचेचाळीस वर्षीय अनोळखी व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत पडलेली आढळून आली. याच परिसरातील काही नागरिकांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्स फोन करून त्यास उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे पाठविण्यात आले. पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय उस्मानाबाद येथे रेफर करण्यात आले होते. दिनांक एकवीस एप्रिल रोजी साडेसात वाजताच्या सुमारास जिल्हा रुग्णालय उस्मानाबाद येथे सदर अनोळखी व्यक्ती हा मयत झाला आहे. सदर मयत व्यक्तीची उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर, बांधा सडपातळ, रंग सावळा, पोशाख शर्ट पांढऱ्या रंगाचा, त्यावर काळी व इटकरी टिपक्यांची फुले, काळसर रंगाची पांढरट झालेली जीन्स पॅन्ट, निळ्या अशी वर्ण दिसून आला. सदर व्यक्तीबाबत किंवा नातेवाईक संदर्भात काही माहिती असल्यास तुळजापूर पोलीस स्टेशन येथील दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस एकाहत्तर प्लस चोवीस वीस अठ्ठावीस तसेच पोलीस निरीक्षक अजिनाथ काशीद मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चौदा सव्वीस बत्तीस तसेच police head constable Vijay Rathod mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद एकावन्न झिरो बासष्ट यांच्याशी संपर्क करावा असे सर्वांनी आवाहन केले आहे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.